एक मराठा, उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो, आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे
mangesh sable. काही महिन्यांपूर्वी मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ सरपंच असलेल्या मंगेश साबळेंनी आपली चारचाकी गाडी भर रस्त्यात पेटवून दिली होती. त्यानंतर त्यांनी जालन्यातून लोकसभा निवडणूक लढवली, दीड लाख मतही घेतली. आता त्याच मंगेश साबळेंनी थेट तहसीलदाराची खुर्ची पेटवून दिली आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांनी फुलंब्रीमध्ये तहसीलदार यांची खुर्ची कार्यालयातून बाहेर आणली. सकाळच्या वेळेत हा प्रकार घडला. त्यानंतर ती खुर्ची त्यांनी पेटवून दिली आणि घोषणाबाजी केली. तेव्हा काय घडलं पहा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, पुढे ना, एक मराठा, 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 एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो, आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा, आपल्या माणसाला वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोज दादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. ek maratha lakh maratha, ek maratha lakh maratha, ek maratha lakh maratha, ek maratha lakh maratha, ek maratha lakh maratha. अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही. तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, ek maratha ek maratha, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, lakh maratha, lakh maratha. आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो,
ek maratha.
Lakh maratha.
तर अशा प्रकारे मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखीन चिघळत चाललेला दिसतोय. मनोज जरांगे यांनी अंतरवालीत आपलं उपोषण पुन्हा सुरू केलंय. त्यानंतर ठिकठिकाणी रास्ता रोको, बंद आणि असेच काहीसे प्रकार घडतायत. त्यामुळे हे आंदोलन निवडणुकीच्या तोंडावर अधिक पेटणार असं दिसतंय. एकूणच या आंदोलनाविषयी आणि हे घडतायत ते प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.